वसई सावंतवाडी रेल्वे गाडीची मागणी ही आमची पेंडिंग आहे भारतीताई, आम्ही आत्ताच तुमच्याकडे मागणी करतोय. आणि आमचे खासदार लोकप्रिय विनायक राऊत साहेब आहेतच इकडे, त्यामुळे आमची गाडी लवकर तुम-, तुमच्याकडे मागणी आहेच. पालिकेच्या कंत्राटी कामगारांचा प्रश्न असेल, तोही प्रश्न सातत्याने विधान परिषद आमदार यांनीही मांडलेला आहे. असे अनेक प्रश्न भारतीताई लवकरच सोडवतील एवढंच मी अपेक्षा करतो.
आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रख हौसला वो मंजर भी आएगा, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चल वो समंदर भी आएगा. थक कर न बैठे मंजिल के मुसाफिर, थक कर न बैठे मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और जीतने का मजा भी आएगा. डॅशिंग जिल्हा प्रमुख आदरणीय पंकज देशमुख यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय पंकज देशमुख.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे ब्रीदवाक्य ज्यांनी मनामनात राबवलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना संस्थापक, महाराष्ट्राचा मानबिंदू, महाराष्ट्राचा अभिमान आणि आत्मा वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आपले पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, सर्वांना मानाचा मुजरा. आज आपण बावीस लोकसभा पालघर या प्रचारार्थ इथे उपस्थित आहात. सर्वांना आपल्या भारतीताईच्या प्रचारासाठी आपण इकडे सगळे उपस्थित आहेत. आपल्याला माहिती आहे आपल्या क्षेत्रातले प्रश्न काय आहेत. आपल्या प्रश्नात क्षेत्रात आरोग्याचा मोठा प्रश्न होता. माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरेजी जेव्हा पक्षप्रमुख होते तेव्हा या महानगरपालिकेला विरार ट्रॉमा सेंटर असेल, चंदनसारचं नालासोपारा पश्चिमेचं हॉस्पिटल असेल, बोईंचं बाल संगोपन केंद्र असेल, हे सर्व हॉस्पिटल पुनर्विश्वास होऊन कार्यान्वित करण्याचं काम हे आपल्या मुख्यमंत्र्यांच्या, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कार्यकाळात झालेलं आहे. आपली पाणी योजना असेल, आपल्या पाणी योजनेला एकशे पंच्याऐंशी एम एल डी ला जवळजवळ बाराशे कोटी आजपर्यंत सरकारने खर्च केलेला आहे. त्या खर्चापैकी पाचशे वीस कोटी हे उद्धवजींच्या कार्यकाळात मिळाले आहेत. त्यामुळे पाणी कोणामुळे आलं हे लोकांना माहिती आहे.
आज प्रस्तावित बारा उड्डाणपुलं आहेत. या बारा उड्डाणपुलांसाठी आपले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, आमदार सुनील शिंदे असतील, हे सातत्याने प्रत्येक विधानसभेच्या सदस्य ह्याच्यात क्षेत्रात त्याची आग्रही मागणी करत आहेत. वसई सावंतवाडी रेल्वे गाडीची मागणी ही आमची पेंडिंग आहे भारतीताई, आम्ही आत्ताच तुमच्याकडे मागणी करतोय. आणि आमचे खासदार लोकप्रिय विनायक राऊत साहेब आहेतच इकडे, त्यामुळे आमची गाडी लवकर तुम-, तुमच्याकडे मागणी आहेच. पालिकेच्या कंत्राटी कामगारांचा प्रश्न असेल, तोही प्रश्न सातत्याने विधान परिषद आमदार यांनीही मांडलेला आहे. असे अनेक प्रश्न भारतीताई लवकरच सोडवतील एवढंच मी अपेक्षा करतो. आज आपण सगळे उद्धवजी ठाकरे साहेबांना ऐकायला आलेले आहात. सर्व उपस्थित महाविकास आघाडी, इंडिया आघाडी समर्थक सर्वांना सप्रेम नमस्कार. सगळ्यांचा आभारी आहे आज इकडे आले आहात. मागच्या काही काळात आपण सगळे एक संघर्षातून जावं लागते आहे आणि आपण सर्व संघर्षाच्या काळात स्वतःला समर्पित करून माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या पाठी ठामपणे उभे आहात, त्यामुळे मी सगळ्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.